Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मानवत येथे अभिवादन करण्यात आले. मानवत शहरातील आंबेडकर नगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शैलेश वडमारे, राजेश कच्छवे, राम दहे, राजेश खरात, अनंत मामा भदरगे, संदीप हंचाटे, रासवे मामा, सचिन राऊत, मुरलीधर ठोंबरे, ज्ञानेश्वर पानझाडे समाज बांधवांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आज शहरातील आंबेडकर नगरात सहा डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील अनेक संघटनेचे मान्यवर उपस्थित होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रतिनिधी अनिल चव्हाण, मानवत. लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.